तरी मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र, आपलं कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या कपाशीवर जर थ्रीप्स, मावा, तुरतुरे, पांढरी माशी या रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव झाला असेल तर मित्रांनो त्यासाठी आपण एक जबरदस्त असं कीटकनाशक सांगणार आहोत. कसा थ्रीप्स असू द्या, मावा, तुरतुरे, पांढरी माशी सर्व याचं आपल्याला नियंत्रण बघायला मिळणार. तर मित्रांनो आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे, नवीन आहे चॅनलवर, तर मित्रांनो चॅनलला आत्ताच लगेच सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पूर्ण मित्रांनो व्हिडिओला बघा. तर मित्रांनो आपल्याला अशी चांगली अशी माहिती मिळणार. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही आपलं बघू शकता, ही आपली कपाशी आहे. तर मित्रांनो आपले तसेच फ्रेश आहे पूर्ण प्र कपाशी, त्यामुळे काय आपल्या काय मावा, तुरतुरे, पांढरी माशी आणि थ्रिप्स तेवढे काही राहिलेले ना, आपण मागं फवारणी घेतली होती. तर मित्रांनो असे बघू शकता तुम्ही काही हे असे हे मित्रांनो हे पानं जे असे कोकडा झाले आहे आणि असे वाटेवाणी झाले आहे. आणि मित्रांनो काही काही पाण्याच्या खालतं आत्ता बी आहे मावा, तुरतुरे, पांढरी माशी, थ्रिप्स असे. तर मित्रांनो याचं आपल्याला जब नियंत्रण करायचं आहे. तर मित्रांनो कसं आहे आपलं थ्रिप्स, मावा, तुरतुरे, पांढरी माशी याचं संपूर्ण एकाच फवारणीत नियोजन होईल आणि जबरदस्त आपल्याला फायदा बघायला मिळणार. तर मित्रांनो आपण हे औषध सांगणार आहोत. तर मित्रांनो ते आपलं औषध आहे यू पी एल कंपनीचं अपाची. तर मित्रांनो जबरदस्त असं कीटकनाशक आहे. याच्यानं कसं आहे थ्रिप्स असू द्या, मावा, तुरतुरे, पांढरी माशी याचं संपूर्ण एकाच फवारणीमध्ये आपलं चांगल्या प्रकारे नियोजन होईल आणि चांगला आपल्याला फायदा बघायला मिळणार. तर मित्रांनो यू पी एल कंपनीचे अपाची आहे, याच्यामध्ये फिप्रोनिल आणि फ्लोनिकामाइड असं घटक आहेत. त्याच्यामुळे कसं आहे थ्रिप्स, मावा, तुरतुरे, पांढरी माशी याचं संपूर्ण चांगल्या प्रकारे आपल्याला नियोजन बघायला मिळणार.
तर मित्रांनो, याचा वापर आपल्याला जर आपल्याकडे वीस लिटरचा प पंप असेल चार्जिंगवाला तर आपल्याला वीस ग्रॅम घ्यायचा आहे न पंधरा लिटरचा असेल तर पंधरा ग्रॅम. अशा प्रकारे आपल्याला याची आपल्याला फवारणी हे घे ग्रॅममध्ये घेऊन फवारणी कपाशीवर घ्यायची आहे. कसं आहे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी कोणतंच रसशोषण करणारे किडी राह राहणार नाही आपल्या कपाशी पिकावर. आणि चांगले पा आपली कपाशी जी आहे जे असं शेंडा तर बिलकुल असं फ्रेश आहे येईन आणि असं बिलकुल पतलं पतलं झाड पान असं येणार आणि चांगली वाढ होईल, चांगली ग्रोथ होईल आपल्या कपाशीची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे सांगितलेलं कीटकनाशक आहे यू पी एल कंपनीचं अपाचे, याचा वापर करून कसं आहे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचं संपूर्ण नियोजन करू शकता. तर मित्रांनो, आपण अवश्य आपल्या कपाशीवर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपण दुसरं तिसरं कोणतं कीटकनाशक घेता आपण हे जरूर अपाचे यू पी एल कंपनीचं या कीटकनाशकाचा वापर करून चांगला बंदोबस्त करू शकता. कसल्याही प्रकारचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे आपल्या कपाशी पिकावर राहणार नाही, जबरदस्त फायदा बघायला मिळणार आपल्याला. तर मित्रांनो, अशी आपली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं आहे नवीन आहे चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि काही आपल्या प्रतिक्रिया असेल कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट करून विचारा, आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.